20 आंतरराष्ट्रीय चेक नाके, जिल्हा 8 चेक नाक्यावर 3 कोटी 8 लाखांचा मुद्देमाल जप्त करून कारवाई. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली माहिती. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीचे पार्श्वभूमीवर 26 आंतरराष्ट्रीय चेक नाके तसेच जिल्हा पोलीस 8 चेक नाक्यावर 94,11,855 अवैध दारू साठा जप्त करण्यात आले. त्याचप्रमाणे 3,57,718 रुपये किमतीचा गांजा जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. तसेच 20 केसेसमध्ये 70 लाख किमतीचा विमल गुटखा जप्त करून कठोर कारवाई करण्यात आली. त्याच अनुषंगाने ट्रान्सपोर्ट करताना पकडण्यात आलेले 64 वाहने, एकूण किंमत 1 कोटी 66 लाख रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. एकूण 3 कोटी 8 लाख रुपयांचा कारवाईत मऊ मात्रा द हलंत दय मात्रा मा मात्रा ला मात्रा सह साठा जप्त झाला असल्याची माहिती आज नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तंबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, हेमंत मोहिते व मोठ्या संख्येने पोलीस उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.